पुण्यातील कोरेगाव पार्क जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आपला काहीही संबंध नसल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलंय. तसंच आपण कधीच चुकीच्या गोष्टींना पाठिंबा देणार नाही अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी दिलेली आहे. जिजाई बंगला पार्थ यांच्या नावानं असल्याचं त्यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणात चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे, मात्र प्रकरणाची सत्यता पडताळली जावी अशी मागणी अजित पवारांनी केली आहे. Zee 24 तासनं समोर आणलेल्या Pune जमीन गैरव्यवहार प्रकरणानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप आलेला आहे.
दुपारी तुम्ही मला काही प्रश्न विचारत होता, मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की जे काही आत्ता TV वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट Ajit Pawar म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही. मला 35 वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये मी उलट ह्या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे. कारण मागे एकदा 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं, त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही, असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या. परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही. माझ्या घरचा नाही तो बंगला, पार्थ अजित पवारांच्या नावाने आहे, त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे, समजलं का?
दादा, पण प्रश्न याच्यामध्ये ही जमीन, ही एक मिनिट, एक मिनिट, ही जमीन आहे ती दोन याच्यामधल्या दोन चर्चा खूप बाहेर आहेत.
दादा, पण टार्गेट केलं जातंय का तुम्हाला?
एक तर ही महारत्नाची जमीन आहे का, ही शासकीय जमीन आहे का, असे सगळे.
मी तेच सगळं सांगतोय सागर, मी त्याची सगळी माहिती इथं घेतो, कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे मला आत्तापर्यंत माहिती नाही. मी आत्ता बोललो नसतो तर तुम्ही म्हणला असता की बाबा इथं कुठंतरी पाणी मुरतंय. तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे, मी कधीही चुकीच्या कामाचं समर्थन केलं नाही. जर चूक झाली तर मी कबूल करतो, ही माझ्याकडनं चूक झाली, मी ती दुरुस्त करतो, परंतु ह्याच्यात माझा दुरान्वय पण संबंध नाही, मी कोणाशी चर्चाही केलेली नाही.
Zee 24 Taas.